कोल्हापूर परंपरांना जपणारं गाव आणि आधुनिकतेतलं चांगलंही स्वीकारणारं गाव.
आजोबा
कोल्हापूरची खासियत असणाऱ्या अभ्यंकर फुटवेअरनी आता आणली आहे स्कूल शूज आणि स्पोर्ट्स शूजची मस्त नवीन व्हरायटी, जेंट्स, लेडीज आणि किड्स सर्वांसाठी. अभ्यंकर फुटवेअर म्हणजे सुवर्ण महोत्सवी दर्जेदार परंपरा, टिकाऊपणा आणि आराम यांच्या जोडीला आता आधुनिक फुटवेअरचं आकर्षक नाविन्य. अभ्यंकर फुटवेअर, न्यू महाद्वार रोड आणि खरी कॉर्नर, कोल्हापूर. कोल्हापूरची खासियत असणाऱ्या अभ्यंकर फुटवेअरनी आता आणली आहे स्कूल शूज आणि स्पोर्ट्स शूजची मस्त नवीन व्हरायटी, जेंट्स, लेडीज आणि किड्स सर्वांसाठी. अभ्यंकर फुटवेअर म्हणजे सुवर्ण महोत्सवी दर्जेदार परंपरा, टिकाऊपणा आणि आराम यांच्या जोडीला आता आधुनिक फुटवेअरचं आकर्षक नाविन्य. अभ्यंकर फुटवेअर म्हणजे सुवर्ण महोत्सवी दर्जेदार परंपरा, टिकाऊपणा आणि आराम यांच्या जोडीला आता आधुनिक फुटवेअरचं आकर्षक नाविन्य.